नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, इथे आपण फवारणी कोणती केलेली आता आहे?
आम्ही 4 ऑगस्टला परफेक्ट प्लस फवारणी केली होती.
हां.
हा टोटल 70 दिवसांचा प्लॉट आहे.
हां.
तर आज रोजी समाधानकारक या ठिकाणी लागले फुलपाती, बोंडे वगैरे सगळं लागले.
हां.
आणि खूप अतिशय छान रिझल्ट भेटला आहे. म्हणजे बुरशी पण नाही आली नक्कीवरती आणि त्याची गळ पण झाली नाही आहे.
तुमचं गाव कोणतं दादा?
आडगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
बरं, प्रत्येक झाडाला असे सेटिंग आहे का?
हो, सरासरी प्रत्येक झाडाला ही सेटिंग आहे आणि परिपक्व झाला आहे माल आज सगळा.
पहिला स्प्रे आपण किती मिलीचा घेतला होता गायत्री परफेक्टचा?
10 मिली प्रतिपंप.
10 मिली प्रतिपंप. रिझल्ट कसे वाटतात तुम्हाला?
चांगलं आहे, खूप छान आहे, समाधानकारक रिझल्ट आहे.
तुमचं नाव सांगा बरं.
जयदीप प्रवीण पाटील, मुक्काम पोस्ट आडगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हां. बरं, आता हा इकडे न मारलेला प्लॉट आहे आपल्याला.
हा, इकडे न मारलं.
तर ह्या प्लॉटची सेटिंग आपल्याला पाहिजे तशी दिसत नाही.
नाही, अजून माल बांधला गेला नाही.
माल वगैरे अजून तो बांधला गेला नाही, आत नुसतं पाती आहे.
नाही, फक्त फक्त पाती लागते. हा, फक्त पाती लागते.
बरोबर.
आणि हा पण 60 दिवसांचा प्लॉट आहे, 70 दिवसांचा, फक्त 10 दिवस उशीर आहे. पण तिथे आज रोजी 30 ते 40 सरासरी कैरी पॅक झाली आहे.
बरं.
तिथे फक्त दोन दोन तीन तीनच फक्त आज रोजी दिसत
ह्या प्लॉटची तारीख कधी आहे आपली?
आहे. याची आहे आपली 1 जून. 1 जून 2024 आणि हा 11 जून 2024चा प्लॉट आहे.
1 जून. 11 जून 2024. म्हणजे आज रोजी आपल्या इथे कमीत कमी 40 ते 45 कैरी पक्की झालेली आहे.
येस, आपण सरासरी 35 कैरी पकडू, सरासरी आपण 35 पकडूया.
हां हां हां.
तरी आज रोजी 70 दिवसांचा प्लॉट म्हणजे 80 दिवसांच्या प्लॉटला भरपूर झाला आहे.
बरं बरं बरोबर.
सेटिंग भरपूर आहे.
बस बऱ्यापैकी मालाचं सेटिंग झालेली आहे. 10 मिली घेतलेला हा 10 ml घेतलेला प्लॉट आहे. याची बऱ्यापैकी सेटिंग झालेली आहे, माल पण तयार झालेला आहे. आणि फवारणी करून आपल्याला किती दिवस झाले दादा?
4 ऑगस्टला फवारणी केली होती.
4 ऑगस्ट आजची तारीख आहे, 16 दिवस झाले.
येस, 16 दिवस झाले.
15 दिवसामध्ये या प्लॉटची पूर्ण सेटिंग झालेला प्लॉट आहे हा. टोटली पूर्ण एकदम मस्त सेट झालेला आहे. कलरही त्याचा एकदम ग्रीन आहे. एक बऱ्यापैकी सेटिंग त्याला झालेली आहे.